पिवळ्या सोयाबीनला भाववाढ, इतर जाती स्थिर, बाजारात मर्यादित आवक. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये गुरुवारी ऑक्टोबर सतरा सोयाबीनची एकूण अठ्ठेचाळीस हजार एकशे सोळा क्विंटल आवक सोयाबीन अरायवल झाली. मागील काही दिवसांच्या तुलनेत आवक थोडीशी घटली असली तरी दरात सुधारणा दिसून आली आहे. सध्या सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एकोणचाळीस रुपये प्रति क्विंटल एवढा नोंदवला गेला. आवक आणि दराची स्थिती. आज राज्यभरात सोयाबीनची एकूण आवक अठ्ठेचाळीस हजार एकशे सोळा क्विंटल. मागील दिवसांच्या तुलनेत आवक सुमारे दहा ते बारा टक्क्यांनी घटली. सरासरी दर तीन हजार नऊशे एकोणचाळीस रू प्रति क्विंटल. किमान दर दोन हजार एकशे पन्नास रू. वणी बाजार. कमाल दर चार हजार पाचशे पंचावन्न रू. जळकोट बाजार. पिवळ्या जातीला सर्वाधिक मागणी. या आठवड्यात बाजारात पिवळ्या सोयाबीन जातीला सर्वाधिक मागणी दिसली. जळकोट, परतूर, पुलगाव, आंबेजोगाई आणि सावनेर बाजारांत या जातीला चार हजार ते चार हजार पाचशे पंचावन्न रू प्रति क्विंटलपर्यंत दर मिळाले. जळकोट बाजारात पिवळ्या सोयाबीनला चार हजार पाचशे पंचावन्न रू प्रति क्विंटलचा सर्वाधिक दर. पुसद, अकोला, सावनेर, आंबेजोगाई बाजारातही दर चार हजाराच्या पुढे. इतर प्रमुख बाजार समित्या. अमरावतीत सोळा हजार एकशे एकोणीस क्विंटल आवक, दर तीन हजार सहाशे ते चार हजार दोनशे सहासष्ट रू. बार्शी बाजारात सात हजार आठशे शहाऐंशी क्विंटल आवक, दर तीन हजार चारशे ते चार हजार एकशे पन्नास रू. छत्रपती संभाजीनगरात पाचशे आठ क्विंटल, दर तीन हजार सातशे ते चार हजार दोनशे रू. पुसदमध्ये एक हजार आठशे चाळीस क्विंटल, दर तीन हजार आठशे ते चार हजार दोनशे सत्तर रू. शेतकरी सध्या दिवाळीपूर्वी विक्री करत असले तरी अपेक्षित दर अजूनही मिळत नाहीत. तथापि दरात सुधारणा झाल्याने शेतकऱ्यांना थोडे समाधान लाभले आहे. पावसाचा परिणाम आणि ओलाव्यामुळे काही ठिकाणी सोयाबीनचा दर्जा कमी असल्याने भावात चढ उतार दिसत आहे.